नमस्कार, मी Doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज परत एका आजारावर आपण चर्चा करणार आहोत आणि तो म्हणजे एक्झिमा. खूप मोस्ट कॉमन आहे. पुष्कळ जणांनी ऐकलं असेल की एक्झिमा झालेला आहे. एक्झिमा म्हणजे आपण ज्याला मराठीमध्ये इसबगोल कोणी म्हणते, कोणी बावची म्हणते किंवा डर्माटायटिसचा एक प्रकार आहे. तर एक्झिमा म्हणजे नेमकं काय होतं, याच्यामध्ये आपण त्याचे लक्षणं काय असतात आणि आपण त्याच्यावर काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे आणि कशामुळे तो होऊ शकतो, याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर एक्झिमा म्हणजे मराठी साध्या भाषेत त्याला आपण एक्झिमा म्हणतो, बावची म्हणतो. तर याचे सगळ्यात प्रमुख लक्षण असे असतात की इथे त्वचेवर कुठल्याही भागामध्ये ज्यांना ज्या भागाचा एक्झिमा झाला असेल, इसबगोल झालेला असेल, त्या भागामध्ये खूप सिव्हिअर इचिंग असते. एकदम ड्राय स्केली स्किन होऊन जाते आणि खूप तिथे खाज असते पेशंटला. आणि काही काही पेशंटला वेट एक्झिमासुद्धा असतो. दोन प्रकार त्याच्यामध्ये असतात की ड्राय आणि वेट. जो ड्राय एक्झिमा असतो त्याच्यामध्ये खूप जास्त खाज असते पेशंटला, खाजून खाजून पेशंटला असं रक्त लागेपर्यंत तिथे खाजू वाटते आणि खाजवल्यानंतर पूर्ण अशी कोस निघत जाते तिथे आणि पूर्ण पहिले रेड रेड होऊन जाते ती जागा, जाड होते एकदम थिक जाड होऊन जाते आणि तिथे नंतर एकदम डार्क काळे स्पॉट तिथे डागं तयार होतात. दुसरा आहे वेट एक्झिमा, ज्याच्यामध्ये इतकी खाज असते पेशंटला, खाजून खाजून रक्त लागेपर्यंत त्या पेशंटला तर खाजू वाटतेच, पण सोबत चिकट पाणी तिथे सुटते. मग ते जसं पाणी आजूबाजूला लागत जाते तसं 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 तो एक्झिमा हा फैलत फैलत जातो. पुष्कळ जणांना सुरुवात जेव्हा होते तर छोटासाच पॅच असतो गोल, कुठेतरी पायाला, हाताला, कुठेही असू शकतो. मग हळूहळू जसं जसं हे क्रॉनिक होत जाते, जुनं होत जाते, तसं तसं त्याचा एरिया जो आहे हा वाढत वाढत जातो. तर मोस्ट त्याचं लक्षण आहे की खूप जास्त खाज, असं रक्त लागेपर्यंत इचिंग, तिथे बर्निंग, कोस निघणं, कधी चिकट पाणी सुटणं आणि तिची जी त्वचा आहे ही जाड जाड होत जाते, एरिया हा वाढत वाढत जातो आणि मग नंतर डार्क काळे काळे डागं पडतात. अनेक पेशंट आमच्याकडे येतात ज्यांना पाच पाच सहा सहा वर्षापासून त्रास आहे, कोणाला आठ आठ वर्षापासून त्रास आहे. खूप सारं मेडिसिन्स ते घेतात. औषधी घेतलं की ते सांगतात की आम्हाला औषध घेतलं की हे तात्पुरतं प्लेन होऊन जाते मॅडम, अंधार उजेड पकडल्यासारखं होतं, परत काही दिवसांनी ते ॲज it is जशाला तसंच होते. तर याचं तेच आहे की आपण साधं एखादं क्रीम जरी लावलं तरी ते तात्पुरतं प्लेन होते, पण जसं जसं हे जुनं होत जाते मग एरिया त्याचा वाढत जातो आणि त्याचा त्रास खूप असतो की खूप सिव्हिअर तिथे इचिंग पेशंटला असते की ते त्यांना सहन होत नाही. पुष्कळ पेशंटला रात्रभर त्या खाजेमुळे झोप लागत नाही. ज्या भागात खाज आहे तो भाग पूर्ण सुजून जातो. अनेक वेळा पेशंट येतात ज्यांना पायावरती फूट म्हणजे अँकलच्या एरियात असते, पूर्ण पाय असे मोठाले सुजून जातात खाजून खाजून, कारण नख धावून जाते त्यांना इन्फेक्शन तिथे खाजवल्यामुळे इन्फेक्शन वारंवार परत परत वाढत जाते. तर याचे कारणं अनेक आहेत बघा. म्हणजे हे जे एक्झिमा आहे हा मोस्टली जे आहे हे कुठंतरी ट्रिगर फॅक्टर एखादं मिळालं तर हे वाढत वाढत जातं. याला पुष्कळ मोस्ट कॉमन याच्यात जो प्रकार आहे याचं ॲटॉपिक डर्मॅटायटिस आहे, ॲलर्जिक कॉन्टॅक्ट डर्मॅटायटिस, म्हणजे कुठल्या तरी ट्रिगरला किंवा कुठल्या तरी ॲलर्जनला तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये आला तर त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकते. पुष्कळ पेशंट सांगतात की वातावरण चेंज झाल्यानंतर आम्हाला त्रास होतो, म्हणजे आम्हाला वर्षभर अजिबात हा इसबगोल राहत नाही, फक्त हिवाळ्यातच होतो. असे काही पेशंट आहेत ज्यांना फक्त पावसाळ्यामध्येच ते दिसतं, पावसाळाभर राहते, मग हिवाळा लागला की कमी होऊन जातं. काहींना उन्हाळ्यात त्रास होतो. असं सीजनलसुद्धा याचं ॲग्रॅव्हेशन होऊ शकते.
काही पेशंट आहे ज्यांना ऑक्युपेशनल हजार्ड्समुळे, जसं काहींचं सिमेंटमध्ये मिस्त्री काम करणारे आहे, ज्यांना सिमेंटचं ज्यांचं काम आहे, तर सिमेंटच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतरसुद्धा त्यांना पुष्कळ पेशंटला बघतो आपण की हाताला पायाला त्यांना एक्झिमा हा झालेला असतो. तर त्या पेशंटलासुद्धा खूप त्रास असतो, खूप इचिंग असते, खूप सारे मेडिसिन इकडे तिकडे त्यांनी घेतलेले असतात. काही इमोशनल स्ट्रेस असेल तुम्हाला, डिप्रेशन असेल, अँझायटी असेल किंवा कुठले तरी इमोशन्स विचार जर तुमच्या मनातल्या मनात आतमध्ये सप्रेस झालेले असतील तर त्याच्यामुळे सुद्धा एक्झिमा हा होऊ शकतो. काही पेशंटला काही खाण्यामुळे सुद्धा ॲलर्जी असेल, काही खाण्यामधून, काहींना शेंगदाणे खाल्लं तर त्रास होतो, काहींना वांगे खाल्ल्यानंतर त्रास होतो, काहींना दुधाचे पदार्थ खाल्ले तरी त्रास होऊ शकतो. तर असे याचे अनेक कारणं आहेत बघा. आपली जी इम्युन सिस्टम आहे तिला काहीतरी ट्रिगर जर ॲलर्जन मिळा मिळालं तर ते तिथे रिॲक्ट करायला लागतं आणि मग तिथे खूप सिव्हिअर इचिंग आणि आपल्याला खाज बघायला मिळते. बॉडीच्या कोणत्याही पार्टवर हे होऊ शकते, पण मोस्ट कॉमन जे साईट आहे तर ती हातांना होते पेशंटला, पायाला होते, पायाला मग फीटला जास्त होते, अँकलजवळ होते, लेगवरही होऊ शकते, तुमच्या एल्बोला, नीजवळ होऊ शकते, पुष्कळ पेशंटना कानाला होते, काही काही जणांना या चेस्टच्या भागामध्ये सुद्धा होते, मानेपासून छातीकडे, काही पेशंटला ब्रेस्टला होते, कोणाला पेनिसला सुद्धा होऊ शकते, जे वजानल आणि वल्वाच्या मधातल्या ज्या फोल्ड्स असतात तिथे सुद्धा होऊ शकते. मग हे कुठलंही कॉन्टॅक्टमुळे होऊ शकते. काही आता माझ्याकडे काही पेशंट येतात ज्यांना कुंकू लावायची सवय आहे, तर त्यांना इथे खूप जास्त खाज गुदगुदल्यासारखं आणि तिथे इरप्शन सुरू होऊन जातात, ते सुद्धा एक्झिमाचाच प्रकार आहे. तर असे पेशंट नक्कीच आपण बघत असाल, पुष्कळ जणांना कुंकाचा ॲलर्जी आहे म्हणतो, कुंकू लावलं की गुदगुदून येते आणि खाज होते खूप, तर ते सुद्धा ॲलर्जिक कॉन्टॅक्ट डर्मॅटायटिस जो एक एक्झिमाचाच प्रकार आहे. तर अशा सगळ्या केसेसमध्ये खूप सारं औषधी खाऊन पेशंट थकून जातात. आणि कसं आहे, ज्यांना कुठे जर फॅमिली हिस्ट्री असेल एखाद्याच्या म्हणजे फॅमिलीमध्ये अनेक माझ्याकडे पेशंट मधात माझ्याकडे पेशंट होते गडचिरोलीचे, तर त्यांच्या आईलासुद्धा एक्झिमा होता, त्यांच्या आ म्हणजे आईच्या आईलासुद्धा एक्झिमा होता त्या पेशंटच्या, आणि त्यांनासुद्धा एक्झिमा होता. आणि त्यांचा जो मुलगा, काकाजी माझ्याकडे आले होते, त्यांचं वय पन्नासच्या जवळपास होतं आणि त्यांचा जो मुलगा होता त्यालासुद्धा एक्झिमा होता. त्यांनी सांगितलं की माझी आई, माझी आजी आणि आता माझ्या मुलाला एक्झिमा आहे. काही काही फॅमिलीमध्ये वडिलाला किंवा वडिलांना नसलं तर आजोबाला असते, आजोबाला असलं तर त्या नातवालासुद्धा होऊ शकते. तर कधी फार कमी पर्सेंटमध्ये इथे अनुवांशिकता जर असेल, फॅमिली हिस्ट्री जर असेल तर अनुवांशिकता जीन्स जेनेटिकमधून ते त्या पिढीमध्ये कोणाला तरी होऊ शकते. परत जर तुम्हाला वारंवार जर तुम्हाला ॲलर्जी जसं ब्रॉन्केल ॲस्थमाचा त्रास असेल, कोणाला दम्याचा त्रास आहे, ॲलर्जिक सर्दीचा त्रास आहे, हे फीवर आहे, ज्यांना असं ॲलर्जीचे जे प्रकार असतात ज्याच्याने दम्याचा त्रास होऊ शकतो, तर दमा जरी तुमच्या बॉडीमध्ये सप्रेस झालेला असेल, दबला असेल, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला स्किन प्रॉब्लेम्स हे होऊ शकतात. जर तुम्ही कोणत्या औषधी घेऊन तो अंदरच्या अंदर दाबला, जसं एखादं मी वारंवार सांगते की जसं एखादा फुगा आहे आणि आपण एका साईडने त्याला प्रेस केलं, दाबला, तर तो दुसऱ्या बाजूने फुगणार किंवा खूप जास्त दाबलं तर तो बस्ट होणार. तसंच आपलं बॉडी आणि शरीर आहे. एखादा आजार जर आपण आतमध्ये सप्रेस केला तर नक्कीच तो दुसऱ्या बाजूने काही ना काही रूपामध्ये निघणार किंवा मग तो फुटून त्याचं रौद्ररूप धारण करू शकतो. म्हणून अशा केसेसमध्ये आपल्याला हे समूळ जर नष्ट करायचं आहे तर होमिओपॅथिक मेडिसिन एकदम बेस्ट. अनेक पेशंट ज्यांना वर्षानुवर्षापासून त्रासलेले होते, खूप डॉक्टर्स त्यांनी फिरून थकलेले होते, पण होमिओपॅथीचं औषध तुमचं काय कारण आहे, काय रिझन आहे, त्याच्या मुळाशी जाऊन तुम्हाला सिलेक्शन ऑफ the medicine आम्ही करतो आणि विदाऊट एनी साईड इफेक्ट्स तुमचं जो एक्झिमा आहे हा पूर्णपणे जातो. अनेक पेशंट आहे ज्यांना एवढ्या वर्षामध्येच खूप चांगला आराम झालेला आहे. होमिओपॅथीमध्ये अनेक मेडिसिन आहे, पण ते आपण कशा पद्धतीने घेतला पाहिजे, त्याचा काय डोस असला पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, ज्यांना ऑक्युपेशनल काही, ज्यांचं केमिकल फॅक्टरीमध्ये ज्यांचं काही यूज आहे, केमिकलच्या फॅक्टरीजमध्ये, इंडस्ट्रीमध्ये जे काम करतात, जिथे खूप जास्त पोल्युशन आहे, कोणी पेंटच्या फॅक्टरीजमध्ये काम करतं, तर तिथेसुद्धा आम्हाला हे अनेक पेशंट बघायला मिळतात ज्यांना एक्झिमाचा त्रास आहे किंवा ॲलर्जिक कॉन्टॅक्ट डर्मॅटायटिस आहे. तर अशा केसेसमध्ये होमिओपॅथीमध्ये अनेक मेडिसिन आहे. आर्सेनिक अल्बम आहे, Rhus tox, sulphur, graphites, calcarea carb आहे, पेट्रोलियम, नॅट्रम म्यूर, सेपिया, भरपूर मेडिसिन आहे. फक्त ते कशा पद्धतीने घ्यायचं आहे, त्याला आपल्याला कशा पद्धतीने कंबाईन करायचं आहे, त्याचे योग्य डोजेस काय घ्यायचे आहे, किती दिवस घ्यायचं आहे, हे डॉक्टर डिसाईड करून तुम्हाला ते बरोबर प्रॉपर मेडिसिन हे देऊ शकतात ट्रीटमेंट. तर असं कुठेही जर एक्झिमाचा त्रास असेल तर लवकरात लवकर तुम्ही ट्रीटमेंट ही सुरू करायला पाहिजे, कारण जर हा आजार आत आतल्या आत दबला तर तुम्हाला स्किन डिसीज जर सप्रेस झाला तरीसुद्धा दम्याचा त्रास होऊ शकतो, तुम्हाला सायकॉलॉजिकल काही प्रॉब्लेम होऊ शकतो, कोणाला अँझायटीचा त्रास, कोणाला डिप्रेशनचा त्रास. अनेक पेशंट माझ्याकडे मधात म्हणजे भरपूर पेशंट माझ्याकडे असे येतात, काही लग्नाच्या वयाच्या मुली असतात. मधामध्ये माझ्याकडे एक वलनीची पेशंट होती, एक चिचाडचं पेशंट होती, ज्यांचा लग्नाचं वय होतं आणि पूर्ण पायांना एवढं सिव्हिअर इचिंग, जाडजाड त्वचा आणि पूर्ण ब्लॅक डागं पडलेले होते. तर जेव्हा त्यांची आई माझ्याकडे घेऊन आली तर मुली अक्षरशः रडत होत्या, कारण ते खूप भयानक दिसायला वेगळं होतं की आता या लग्न करायचं आहे या मुलीचं तर कसं करणार, आम्ही खूप सारं औषध दिलं मॅडम, सात आठ वर्षापासून आम्ही औषधी देत आहे पण हे कमी होत नाही, लहान होती तेव्हापासून हिला आहे. तर त्यांना पूर्णपणे आराम झालेला आहे, आता चांगलं लग्न झालं, आपल्या घरी सुखरूप त्या आहेत मुली. तर कसं आहे की या आजार जो आहे एक्झिमा हा काही लागवट नाही आहे, म्हणजे तुम्हाला आहे म्हणून तुम्हाला सोबत जे तुमच्या राहतात त्यांना होईल असं नाही आहे. परंतु सोशली जेव्हा आपण कुठे बाहेर जातो, चार लोकांमध्ये मिसळतो, तर आपल्याला स्वतःलाच ते बघायला बरं वाटत नाही, म्हणून एक म्हणजे कुठंतरी सायकॉलॉजिकली पण सोशो आपण त्याला सायकोलॉजिकली पण इफेक्ट पेशंटच्या मनावर हा नक्कीच होतो या प्रॉब्लेम्समुळे. कुठलाही स्किन प्रॉब्लेम असेल, च चर्मरोग असेल, ज्याच्यामध्ये काही इचिंगचा प्रॉब्लेम असेल, तर आपल्याला बाहेर जाताना किंवा आपण कुठे पुष्कळ पेशंट सांगतात की मॅडम मला हे असल्यामुळे मी नातेवाईकाकडे जाऊ शकत नाही, कोणत्या गावाला गेलं तर मी मुक्कामी राहू शकत नाही, कारण मला खूप खाज होते, खूप इचिंग असते. तर अशा पुष्कळ अडचणी आपण रोजच्या रोज दैनंदिन जीवनामध्ये त्याला सामोरे जाणारे पेशंट असतात. तर अशासाठी take homeopathic medicines without any side effects. Homeopathy medicine जे एकदम रॅपिड, जेंटल आणि परमनंट क्युअर आपल्या बॉडीवरती या सगळ्या प्रॉब्लेम्ससाठी करत असते. तर please take homeopathic medicines. Thank you, धन्यवाद.